मित्रांनो, पावसाळी आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांच्या मदतीसाठी सज्ज असल्याचा संदेश स्वतःच्या मोबाईलवरून व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाकणाऱ्या भाजपचे माजी महापौर व माजी नगरसेवक चेतन गावंडे यांचाच एक संवाद आता त्यांच्या अडचणीत वाढ करणारा ठरत आहे. "मी काही मनपा कर्मचारी नाही भाऊ," असे उत्तर देत नागरिकांची मदत नाकारल्याचे स्क्रीनशॉट सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाले असून यामुळे अमरावतीच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मित्रांनो, साईनगर प्रभागात वादळामुळे एका नागरिकाच्या घरासमोर मोठे झाड कोसळून तब्बल 10 दिवस लोटले होते. नागरिकाने वारंवार महानगरपालिकेच्या अधिकृत हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधला, मात्र कोणतीही दखल घेतली गेली नाही. अखेर हताश झालेल्या नागरिकाने प्रभागाचे प्रतिनिधी व माजी महापौर चेतन गावंडे यांच्याशी थेट व्हॉट्सअप ॲपवर संपर्क साधत मदतीची अपेक्षा व्यक्त केली. मात्र मित्रांनो, नागरिकाने आपली समस्या मांडताच "मी काही मनपा कर्मचारी नाही भाऊ, नागरिकांच्या सुविधेसाठी फक्त मेसेज केला होता, यापुढे मला मेसेज करू नका," असे उत्तर गावंडे यांनी दिल्याचे स्क्रीनशॉटमध्ये स्पष्टपणे दिसून येते. या उत्तरामुळे संतप्त झालेल्या नागरिकाने "आपण आमचे महापौर होतात आणि आजही नगरसेवक आहात, किमान मनपाच्या अधिकाऱ्यांना कळवण्याचा अधिकार तरी आहे. स्वतः प्रधानमंत्री जनतेचा सेवक म्हणून घेतात," असे प्रत्युत्तर दिले आहे. मित्रांनो, हे संभाषण सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल होताच लोकप्रतिनिधींच्या संवेदनशीलतेवर आणि भाजपच्या स्थानिक नेतृत्वावर नागरिकांनी तीव्र प्रश्न उपस्थित केले आहे. अशा लोकांना पुन्हा भाजपने नगरसेवक पदाचे तिकीट द्यावे का, असा थेट सवाल नागरिक विचारत असून अडचणीच्या वेळी अर्ध्या रात्री सुद्धा धावून येणारा नगरसेवक हवा, अशी स्पष्ट भावना व्यक्त होत आहे. मित्रांनो, या पार्श्वभूमीवर साईनगर प्रभागात भाजपकडून नगरसेवक पदासाठी चर्चेत असलेले तुषार भारतीय यांच्या विरोधातही नाराजी उफाळून आली आहे. नागरिकांनी यावेळी नवीन चेहरा म्हणून सचिन भेंडे यांच्यावर विश्वास व्यक्त करत बदलाची मागणी जोर धरत असल्याचे चित्र आहे. मित्रांनो, 2019 साली अमरावतीचे 16वे महापौर म्हणून काम पाहिलेले चेतन गावंडे हे भाजपचे प्रमुख चेहरे मानले जातात. मात्र या घटनेनंतर भाजप आणि महानगरपालिका प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून संदेश देऊन जबाबदारी झटकणे नव्हे, तर संकटात नागरिकांच्या पाठीशी उभे राहणे हीच खरी लोकसेवा, अशी ठाम भूमिका अमरावतीकरांकडून व्यक्त केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.